संजय राऊत आज दिल्लीमध्ये बसून ढोल वाजवतायत. पेढे वाटल्याचा आनंद संजय राऊत यांच्या चेहऱ्यावर दिसतोय, कारण काही पक्ष तटस्थ राहिल्यामुळे संजय राऊत यांना आनंद झालाय. संजय राऊतांची आजची अवस्था म्हणजे बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना. दुसऱ्याच्या घरी पोरगं झालं की जो आनंद मानला जातो तशा पद्धतीचा आनंद आज संजय राऊत साजरा करतायत. राऊतांना मला एवढंच सांगायचं आहे की घोडा मैदान दूर नाही. रात्री 9 वाजता निकाल हाती यायला सुरुवात होतील, तेव्हा देखील अशाच पद्धतीने ढोल वाजवायला सुरुवात करा, तेव्हा अशाच पद्धतीने पेढे वाटायला सुरुवात करा, कारण NDAचे उमेदवार दणदणीत पद्धतीनं विजयी होणार आहेत आणि UPAचं अक्षरशः श्राद्ध घातलं जाणार आहे. आणि या श्राद्धाचं जेवण संजय राऊत यांनी उद्या दिल्लीमध्ये आपल्या मित्रांना बोलवून दिलं पाहिजे, कारण श्राद्ध पक्ष चालू आहे, पितृपक्ष चालू आहे. या पितृपक्षामध्ये महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीचं श्राद्ध घातल्याशिवाय राहणार नाही. संजय राऊत यांचं गणित कच्चं आहे. संजय राऊत यांनी रात्री वही आणि पेन घेऊन बसावं आणि आपल्या पक्षाचे किती उमेदवार दुसरीकडे गेले, आपले मतदान किती NDAला गेले याचं गणित मांडून बसावं आणि महाविकास आघाडीचं या पितृपंधरवाड्यामध्ये अक्षरशः श्राद्ध घातलं जाईल आणि संजय राऊत नावाचा डोमकावळा त्या श्राद्धाचं जेवण करेल, हे मी खात्रीशीर पद्धतीने सांगतो. कोण तटस्थ राहिलं, कोण काय राहिलं हे आपल्याला रात्री 9 वाजता कळेल. आणि महाविकास आघाडी महाविकास आघाडी म्हणून जी ढोल संजय राऊत सातत्यानं पिटत होते, संजय राऊत स्वतःला महाविकास आघाडीचे शिल्पकार म्हणून घेत होते, हे शिल्पकार नकली चाणक्य यांचा बाजार आज उठला जाणार आहे, यांचा बाजार कायमचा संपला जाणार आहे, कारण NDAचे उमेदवार हे आज अतिशय दणदणीत मतांनी विजयी होणार आहेत, कारण अनेक जणांची साथ भारतीय जनता पार्टी आणि NDAला आहे. खरं तर राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढवली जात होती. माझा संजय राऊत यांना देखील सवाल आहे, राहुल गांधी कालपर्यंत कुठे पळून गेले होते? राहुल गांधी कुठल्या देशामध्ये जाऊन मजा करत होते? हे जरा संजय राऊत यांनी राहुल गांधीला जाऊन विचारावं आणि मग तटस्थतेच्या गप्पा माराव्यात. खरं तर राहुल गांधींनी या सगळ्या निवडणुकीचं नेतृत्व करणं अपेक्षित होतं. मी काल काही लोकांशी बोलत होतो, तर राहुल गांधी कालच्या बैठकीला सुद्धा आले नाही, ते परदेशामध्ये मजा करत होते अशी माझी माहिती आहे.
संजय राऊत, तुम्हाला जर का एवढंच UPAची मोठ बांधणी करायची होती तर राहुल गांधी कुठे होते, कुठल्या देशामध्ये मजा मारत होते आणि कुणासोबत मजा करत होते हे एकदा संजय राऊत यांनी राहुल गांधींना विचारावं आणि उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधी नेमके कोठे होते हे संजय राऊत यांनी जाहीर करावं. आणि आज रात्री 9 वाजता संजय राऊत यांनी पेढे वाटून आनंद साजरा करावा. आज रात्री 9 वाजता संजय राऊत यांच्या घराबाहेर ढोलवादन करावं, कारण NDAचे उमेदवार हे विजयी होणार आहेत.